सर नमस्कार.
नमस्कार.
मला हे जाणून घ्यायला आवडणार आहे की तुम्ही मध्यंतरी काही शिक्षकांना, सहकारी मित्रांना घेऊन केरळमध्ये गेला होतात आणि ती पर्यटन किंवा अशी टूर नव्हती, ती अभ्यास दौरा होता. आम्हाला जे शिक्षक नसलेल्या जनरल इतर मंडळींना कळलं ते. तर नेमका तो प्रवास कशासाठी होता असं जरा समजून घ्यायला आवडेल.
फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण मंडणगड पंचायत समितीमार्फत, शिक्षण विभागामार्फत इस्रोचा अभ्यास दौरा केला आपण. भारतीय अवकाश संस्था जी इस्रो आहे आणि जी केरळ थुंबा इथे तिचं सुरुवात झाली, तर तो इस्रोचं स्थान, इस्रोचं रॉकेट लॉन्चिंग आणि इस्रोचं एकंदर कार्य काय आहे हे आमच्या सगळ्या शिक्षकांना, अधिकाऱ्यांना समजावं या हेतूने आम्ही एक अभ्यास दौरा केला होता. त्याच्यामध्ये मान्य गटशिक्षणाधिकारी होते शिंदेसाहेब, त्याच्यानंतर केंद्रप्रमुख होते चार, बारा शिक्षक आणि चार शिक्षिका असं म्हणून वीस जणांचा हा अभ्यास दौरा होता.
बर.
हा अभ्यास दौरा आपण शब्द जरी दिला असला तरी प्रत्येकजण स्वतःच्या पैशाने गेले होते खर्च करून आणि अर्जित रजा टाकून सगळे गेले होते.
ओके.
मात्र जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी आणि माननीय C O madam, C O साहेब होते त्यावेळेला, त्यांच्या परवानगीने आपण गेलो होतो. एकूण
अच्छा, म्हणजे हा दौरा तुम्ही शिक्षकांनी तुमच्या स्वतःच्या खर्चाने केलात आणि इस इस्रो समजून घेण्यासाठी.
स्वतःच्या खर्चाने केला होता आणि अर्जित रजा टाकून केला होता. हां, एक्झॅक्ट.